मला काय एवढी जमत नाही बर का मी आपले काढते काय तर मेहंदी काय करत्या बस बस तिथ नाही काढायची ఆంటీసంగ కాయకెళ్ళదు అంటీనా కాబోలో కాకలే ఆంటీనా తెలీదు నాకు ఎందుకు మాట్లాడటం లేదా అందుకు అను ఏం చేసింది ఆంటీ చెప్పు అను పప్పాకి అడిగాను డాడీకి మాట్లాడతా నాకు మమ్మీకి అడగవద్దు నేను డాడీకి చెప్తా ఆ మూడు మీద ఉంది అమ్మాయికి మూడు మీద అగతి తిన పిల్లు ప్లీజ్ ఆ ఇక్కొచ్చా సర

अनुभास की चल ना तुणी। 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 तेन तेन चला जरा पकडा पप्पाला आहे एक तास रांगोळीच काढत बस चला जाऊया ती बार्टी घे बार्टी घे बाय फ्रेंड्स बार्टी घे हा फंक्शन मुग ये मत्तम, के आओ मत्तम की असता अनु मत्तम की की रोडकी अकत नाही बघा मग त्या पप्पा आल्यावरच मी आता येणार तिचा पप्पा येते तू दहाच्या नंतर तोपर्यंत पण त्या काळातच राहणार आहे मी

तर तयार झाली शाळेला जाय ना बघू ऐ अनो तुम्ही तयार नाही झाला अजून कधी तयार होत आहे तुम्ही मला ओरडायला कोण नव्हता आहे ना इकडं चाललेलं आहे पप्पांचा अनुचा धनुचा नाश्ता करायचा चहा चपाती खायचं पण आपल्याला चहा चपाती आवडते इकडं आम्हाला फोन काही जमत नाही दिदे दे दिद बघू खाय खाय कर चहा चपाती खायला बोलव ना असा आवाज किती निघतो या आता कस काय आवाज निघत नाही अनु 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 हे आमचं सारखं रुसले ठुगलेलं असतंय बारा महिने अनु पटकन आवर फोन बघायचं राहु शाळेला लेट होतंय आवर चहा रेडी झालेला आहे चपाती पण रेडी झालेली आहे चला चहा चपाती खायची तयारी आहे आता कोणाकोणाला आवडते चहा चपाती वगैरे तयार झाली शाळेला जायला बघू तयार नाही झाला अजून कधी तयार होत आहे तुम्ही मला ओरडायला कोण इकडे चाललेलं आहे पप्पांचा अनुचा धनुचा नाश्ता करायचा चहा चपाती खायचं पण आपल्याला चहा चपाती आवडते इकडं आम्हाला फोर शिवाय काही जमत नाही दिदे दीत बघू काय खाय कर चपाती खायला बोलव ना असा आवाज किती निघतो या आता कस काय आवाज निघत अनु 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 या आमचं सारखं रुचलेलं फुगलेलं असतंय बारा महिने अनु आवर! फोन बघायचं राहुधी शाळेला लेट होतंय आवर